नमस्कार, मी नारायण कोंडीबा शिरसाट, आपला मित्र. माझी चालक मालक ड्रायव्हर मित्रांना विनंती आहे की दारू पिऊन गाडी रस्त्यावर चालवू नका. आपल्या आणि दुसऱ्याच्या कुटुंबाचे वाटोळे करू नका, ही माझी विनंती आहे. मी एक आपणास व्हिडिओ दाखवणार आहे, त्याने आपले मत मन विचलित होऊ शकते, पण रस्त्याच्या कडेला गाडी लावताना देखील विचार करावा आणि वाहन चालवणाऱ्या टिप्परवाल्यानं देखील विचार करावा. अशी घटना <clears throat> कुणाच्याही कुटुंबावर घडू नये हीच माझी विनंती आहे. तरी आपण रस्त्यावर गाडी चालवताना काळजी घ्यावी. धन्यवाद.
ते चिरळटलेलं पाहायला मिळतं आणि यामध्ये दुर्दैवाने एकाचा मृत्यू झालेला आणि सीसीटीव्हीच्या दृश्यांमधून आपल्याला पाहायला मिळतं की किती भयानक जे आहे ते हे सगळं अपघात घडलेला आहे. कारण का देवदर्शनाला हे सगळे मित्र एकत्रितपणे चालल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि बुधवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास दौंड तालुक्यातल्या वाखरी गाव गावाजवळ जे आहे ते हे सगळा प्रकार घडलेला आहे.